नमस्कार मंडळी, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असते. काही दिवसापूर्वी तिचा चिकी चिकी बूम बूम हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज झाला. या सिनेमाला प्रेक्षकांचा संमिश्र प्रतिसाद मिळाला. प्राजक्ता कोणासोबत लग्न करणार, तिचा क्रश कोण, तिला लग्नासाठी कसा मुलगा हवाय, असे अनेक प्रश्न सध्या सोशल मीडियावर बरेचदा चर्चेत असतात. शिवाय वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये सुद्धा तिला याबद्दल विचारले जाते. अशातच आता प्राजक्ता माळीचे काही जुने फोटो पुन्हा एकदा व्हायरल होऊ लागले आहेत. युरोपमधल्या रस्त्यावरचे हे फोटो तिने 2019मध्ये शेअर केले होते. या फोटोत ती एका मुलासोबत रोमॅन्टिक फोटोशूट करताना दिसते. विशेष म्हणजे तिने त्या फोटोंना कॅप्शन दिलेले, युरोपच्या गल्ल्यांमध्ये रोमॅन्टिक फोटोज नाही काढले तर काय फायदा. सोबतच तिने आलोक भदाणे या तरुणाचे आभार देखील मानले. माझा फोटो पार्टनर झाल्याबद्दल आणि युरोप ट्रिपमध्ये माझे चांगले फोटो काढल्याबद्दल धन्यवाद, असं तिने म्हटलेलं. आलोक आणि प्राजक्ताचे हे फोटो आता पुन्हा नव्याने व्हायरल होत असल्यामुळे तो मुलगा कोण आहे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलाय. काही जण ते दोघे एकमेकांना डेट करत होते असं देखील म्हणत आहे. मध्यंतरी टाइम्स ऑफ इंडियामध्ये दोघांच्या डेटिंगची एक बातमी आली होती. मात्र या फोटोबाबत प्राजक्ताने असं देखील लिहिलेलं, तू फार चांगलं काम केलंस भावा छत्रपाल, तुझं हे नाव देखील फार कूल आहे. आलोक भदानेबद्दल बोलायचं झालं तर एका ट्रॅव्हल कंपनीचा मालक असून त्याची कंपनी देशविदेशात वेगवेगळ्या टूर्स ऑर्गनाईज करते. त्याला सायकलिंगची आवड आहे.